श्रीगोंदा शहरात बरोबर ग्रामीण भागातही विजेच्या होणाऱ्या लपंडावाने नागरिक, शेतकरी, व्यापारी वर्ग पूर्णपणे त्रस्त झाला आहे. याबाबत महावितरणाचे दुर्लक्ष होत असल्याने टिळक बोस यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातून अनेक गल्ली गल्लीत विजेने त्रस्त नागरिकांकडून भीक मागून जमा झालेल्या पैशातून दहा टक्के रक्कम महावितरण अधिकारी यांना देणार असल्याचे बोस यांनी सांगितले. पावसापूर्वी महावितरणाने लाईनचे कामे करावी, कंत्राट कर्मचारी यांचे थकीत वेतन लवकर मिळावे अशी मागणी टिळक बोस यांनी केली आहे. याआधीच ती मागणी केली होती. यावेळी आश्वासन देखील महावितरण कंपनीने दिले होते. मात्र दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नसून शहरासह तालुक्यातील वीज प्रश्न तसाच राहिला आहे. यामुळेच पुन्हा भीक मागो आंदोलन करत मागणीनुसार पुन्हा लक्ष वेधले गेले. या प्रश्नावर जर महावितरणाने निर्णय घेतला नाही तर यानंतर आंदोलनाचा वेगळा पॅटर्न अधिकारी वर्गाला पाहायला मिळेल आणि त्याला महावितरणाचे सर्व अधिकारी जबाबदार असतील असं टिळक बोस यांनी सांगितलंय.
शहरामध्ये मागच्या दोन महिन्यापासून विजेचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. सहा महिन्यांपासून वीज वितरण कंपनीकडे आमचे सहकारी मित्र सतीशराव बुरुडे असतील, विशालजी असतील, या सगळ्यांनी पाठपुरावा केला होता की वीज वितरण कंपनीने या या सुधारणा कराव्यात. श्रीगोंदा शहरात येणारी एक लाईन आहे, ती जवळपास पन्नास वर्ष झालं त्या लाईनचा प्रॉब्लेम आहे, जुनी लाईन आहे, ती बदलण्यात यावी आणि इतर जे काही मेंटेनन्सची कामं रेग्युलर वेळेत केली करण्यात अपेक्षित असतात ती करण्यात यावी. यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यांपासून प्रशासकीय पातळीवरती लेखी स्वरूपात पाठपुरावा करतोय. एकदा आम्ही आंदोलन केलं श्रीगोंदा तहसील समोर, त्यावेळेस आम्हाला अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही एकतीस तारखेपर्यंत हे सगळं सुरळीत करू, मात्र ते झालं नाही. त्याच्यानंतर परत आम्ही नगरला जवळपास पाच वेळा एम एस सी बीच्या अधीक्षक अभियंता खांडेकर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सुद्धा सांगितलं की श्रीगोंदा शहरामध्ये विजेचा प्रॉब्लेम आहे, श्रीगोंदा तालुक्यामध्ये विजेची अडचण आहे आणि शेतकऱ्यांना त्रास होतोय, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, श्रीगोंदा शहरामध्ये लहान मोठे व्यापार येतो, छोटे छोटे व्यावसायिक येतं, त्या सगळ्यांना त्रास होतोय, आपण विजेच्या बाबतीत सुधारणा करा. आज रोजी असं आहे की पाण्याची श्रीगोंदा शहराला चार दिवस झाला आज पाणी नाही, का तर वीज नाही, त्यामुळे पाणी पुरवठा खंडित होतो, पाणी नाही, लाईट नाही. अशा परिस्थितीमध्ये पन्नास साठ हजार लोक वस्ती असलेलं श्रीगोंदा शहर, या शहरात नागरिकांनी कसं राहायचं? उन्हाळ्यात प्रचंड हाल झाले, प्रत्येकाला त्रास झाला, आता पावसाळ्यामध्ये सुद्धा त्रास होतोय, पण आता पोल पडलेत अशी कारण अधिकारी. श्रीगोंदा शहरामध्ये फिरून आम्ही जवळपास सकाळी दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत भीक मागो आंदोलन केलं. शहरातल्या गल्ली गल्लीत आम्ही जाऊन फिरलो, लोकांनी आम्हाला तीन हजार सातशे पन्नास एवढी रुपये भीक जमा केली. इतर ते बॉक्स पडलेले आहेत, ते भीक सगळी मोजली आम्ही आणि मोजलेल्या भिकेचे तीन हिस्स्यामध्ये त्यांनी आम्ही ते तीन हिस्से केले. एक हिस्सा दहा टक्क्याचा खांडेकर साहेब अधीक्षक अभियंता, दुसरा हिस्सा फार बुद्धिदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या हुशार असलेले माळी साहेब जे युक्तिवाद करण्यात पट्टा येतात, मात्र काम त्यांच्या बापजन्मात पण होत नाही, त्या माळीला दहा टक्के, खांडेकरला दहा टक्के आणि इथल्या लोकप्रतिनिधीला दहा टक्के, कारण कमिशन घेतल्याशिवाय ते काहीच काम करत नाही. आणि म्हणून ही जमा केलेली भीक आज आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेली आहे. आणि हा शेवटचा इशारा, ही प्रतिकात्मक आंदोलन आहे, समजून घ्या. जर ही भीक देऊन बस जर अधिकारी सुधारले नाहीत ना, तर माळी माळी असेल तो खांडेकर असेल आणि इथले साहेब असेल, त्यांना कसं नीट करायचे पुढच्या आंदोलनात आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. श्रीगोंदा शहराला नवीन एम सबस्टेशनची गरज आहे, त्या सबस्टेशनसाठी आता आम्ही पाठपुरावा सुरू करतोय. श्रीगोंदा शहरातले विजेचे प्रश्न सुटलेच पाहिजेत याच्यासाठी आमची भूमिका राहील.
Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.